मार्ग लागेल. थांब, आता बोल दे. ज्ञानेश्वर, पद्धतशीर बोला. पत्रकार, तुम्हाला माहिती आहे.
सगळं माहिती आहे सर.
तुम्ही या गोष्टी ऐका ना, तुम्हाला सांगायची लोकांना सांगा. तुम्ही एवढं फिरता, पत्रकार आहे, ऐका, पत्रकार बंधू आहे, तुम्हाला सगळं माहित आहे, सगळं सांगायची गरज नाही. या लोकांना, आपल्या लोकांना सांगा केव्हा होणार आहे काय नाही. हे तुम्हाला दररोज पेपर वाचता तुम्ही, बातम्या लिहिता, एवढं चांगलं काम करता, तुम्ही कुठं कमी पडले मला सांगा.
नाही नाही सर.
मग हे सांगा ना, आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा.
आमच्या गावामध्ये
100% तुमच्या पाठीशी आहे. ऐका.
सर, आमच्या गावामध्ये तीन वेळेस उपोषण झालं. आतापर्यंत आम्हाला किती वेळेस भेट दिली? कोणी येऊन एक दोन शब्द बोलले तुम्ही?
मागच्या आठवड्यामध्ये
समाजाची
तुम्ही शोधायला गेले ना.
अहो नाही हो, गावापर्यंत कोणी आमदारानं कोणाला भेट दिली?
मागच्या आठवड्यात
जिल्ह्यामध्ये दाखवा ना.
मागच्या आठवड्यात जरांगे पाटलाची मागच्या आठवड्यात भेट झाली.
तुम्ही समाजाची भूमिका मांडली नाही.
झाली ना.
बातम्यात पाहिलं असेल. एक मिनिट
पाहिलंच नाही पत्रकार.
ऐका, सरकारचं शिष्टमंडळ
बोलू नका, त्याला बोलते. तुम्ही पत्रकार आहात.
सरकारचं शिष्टमंडळ, एक मिनिट ऐकून घ्या.
पत्रकार प्रतिनिधी आहे.
आता आमचं ऐकून घ्या. सरकारचे शिष्टमंडळ
हे आहेत याचं कार्यकर्त्याचे हे आहेत ते समाज.
सरकारचं शिष्टमंडळ
इकडे इकडे तुला तिकडे काय करायचं?
Maharashtra तले चार आमदार, एक मिनिट, एक मिनिट ऐकून तर घ्या. चार आमदार गेले होते Maharashtra त, चार भागातले चार होते. जरांगे पाटला
तू नाही का मराठा? इथं बोलायचं की मग. तुला पाहिजे ना उपोषण?
सगळे आमदार मराठ्याचे, जेवढे आमदार आहेत, सगळे मिळून मुख्यमंत्र्याकडे जाणार.
कोणी करणार ते? जेव्हा जे करणार ते भरल ते. जे ऐका ना, जे समाजामध्ये
माणूस वेगळा, माणूस वेगळा.
चला बाजूला.
पोरं या इकडे.